उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बुधवारी सकाळी बारामती परिसरात विमान अपघातात मृत्यू झाल्यानंतर पुणे शहरातील सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले आहेत. शहरातील व्यापारी पेठा, श्री छत्रपती शिवाजी मार्केट यार्डमधील घाऊक फळभाजी भुसार बाजार बंद ठेवण्यात आला. लक्ष्मी रस्त्यासह महात्मा फुले मंडई तसेच उपनगरातील बाजारपेठा बंद ठेवण्यात आल्यानं आज गुरुवारी शहरात शुकशुकाट पाहायला मिळाला. अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शहरातील सर्व व्यापारी दुकाने सकाळपासून बंद ठेवण्यात आली होती. मुख्य बाजारासह उपबाजारात गुरुवारी शेतकऱ्यांनी शेतमाल पाठवला नाही. भवानी पेठेतील भुसार बाजार, टिंबर मार्केट परिसरातील व्यवहार देखील बंद ठेवण्यात आले होते. एरवी दररोज सकाळी शहरातील प्रमुख रस्त्यावर गर्दी असते, मात्र आज शहरातील सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आल्यानं शुकशुकाट पाहायला मिळाला. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी शिवानी लकडे यांचा रिपोर्ट, पुणे.